सर, तुम्ही आता दरवेळेला भाज्या घेताय, बरोबर नाही?
हम्म.
तर एकंदरीत इथून मागे जे आता सध्या बारा ते तेरा दिवस पाऊस चालू होता पाऊस, तर ते आणि आता तुमच्या हातात जो जोड बघतोय आपण, बघत जवळ करा बरं जरा, तर काय एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे इथून मागचं आणि आत्ताच्या या परिस्थितीमध्ये?
बरोबर आहे. हो. एकंदरीत अं, शेत काळे काळा आहे आणि काळ्या वावरात एवढी अतिशय उत्तम भाजी उत्कृष्ट पद्धतीची म्हणजे येणं थोडं अशक्य असतं, पण तरी पण अं, हो बरोबर आहे,
हां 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 कारण पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे, माझ्यामध्ये कुठेच भाजी किंवा धना राहिलेला नाहीये. तर इथं पानांची साईज किंवा कॅनोपी कशी वाटते तुम्हाला?
एकदम बरोबर आहे. वजनदार माल आहे, मालाला क्वालिटी आहे, अतिशय उत्कृष्ट असा माल आहे.
हां हां हम्म.
हा तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा प्लॉट आहे.
बरोबर, तीन एक्कावन्नला घेतलेलं आहे
हो, तर ह्या प्लॉट म्हणजे याला बाजार तगडे बाजार भेटलेले.
तगडे तर आणि एक्सपोर्टला चाललाय दिल्लीला, बरोबर.
बरोबर. पण कमीत कमी पंधरा ते वीस दिवस सलग पाऊस चालू होता आणि त्या पावसात ही भाजी येणं म्हणजे खरंच.
हां हां एक म्हणजे चमत्कारच म्हणावा लागेल, बरोबर नाही? आणि क्वालिटी एक जब जबरदस्त आहे, बरोबर नाही? तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही शेतकरी ना, तर कसं काय वाटतं तुम्हाला, रिझल्ट कसे आहे सॉईल बुस्टरचे?
रिझल्ट चांगले आले soil booster technology.
शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
Soil booster technology वापरा, कंटिन्यू वापरा पाहिजे.
कंटिन्यू वापरले पाहिजे. यासाठी बेसल डोस केले तुम्ही, स्मार्ट सॉईल बुस्टर वापरले, क्रॉप बुस्टर वापरले, फ्लावर वापरले, बरोबर नाही?
बेसल कृषी.
आणि अतिशय सुंदर भाजी, बरोबर नाही?